Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शाहूपुरी चौक ते आंबेदरे रस्त्यावर संशयितरित्या फिरणाऱ्या एका तरुणाकडे दोनशे रुपयांच्या तब्बल पंच्याण्णव बनावट नोटा सापडल्या. या नोटा तो कोणाला विकणार होता हे अद्याप समोर आलं नसून पोलीस त्याच्याकडे कसून चौकशी करत आहेत. ही कारवाई पाच तारखेला सायंकाळी चार वाजता करण्यात आली. उमेश विठ्ठल वाडकर वय एकोणतीस, राहणार भैरवनाथ सोसायटी, गडकरआळी, सातारा, मूळ राहणार निझरे, तालुका जावळी, जिल्हा सातारा असे पोलिसांनी अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की स्थानिक गुन्हे शाखेचे रोहित निकम हे पाच रोजी सायंकाळी चार वाजता शाहूपुरी चौक ते आंबेदरे रस्त्यावर गस्त घालत होते. त्यावेळी त्यांना उमेश वाडकर हा संशयितरित्या फिरत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी त्याची चौकशी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे त्याचा संशय बळावल्याने त्याची अंगझडती घेण्यात आली. त्याच्या खिशात दोनशे रुपयांच्या पंच्याण्णव बनावट नोटा आढळून आल्या. त्याने या नोटा कुठे प्रिंट केल्या, यापूर्वी बनावट नोटा त्याने साताऱ्यात कुठे कुठे खपवल्या याचा तपास आता पोलीस करीत आहेत. शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात त्याला देण्यात आले असून पोलीस उपनिरीक्षक धनाजी देवकर हे अधिक तपास करीत आहेत.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.